नमस्कार. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अण्णाभाऊ साठेंनी जे शेतकऱ्यांसाठी गाणं लिहिलेलं आहे, मी मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. तू मऱ्हाठमोळा शेतकरी अन घोंगडी ही शिरी, तू मऱ्हाठमोळा शेतकरी अन घोंगडी ही शिरी. जुनी गाठी जुनी लंगोटी बदली ही दुनिया सारी रे, चल बदली ही दुनिया सारी रे. जुनी गाठी जुनी लंगोटी बदली ही दुनिया सारी रे, चल बदली दुनिया सारी रे. तू खाती कांदा भाकर बसून त्या अंधारी अंधारी, तू खाती कांदा भाकर बसून त्या अंधारी अंधारी. भुकेला कोंडान विजेला धोंडान बदली ही दुनिया सारी रे, चल बदली ही दुनिया सारी रे, बदली ही दुनिया सारी रे, चल बदली ही दुनिया सारी रे. धन्यवाद. मी उद्या पण शाळेत अण्णाभाऊ साठेंचं आता मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवलेलं आहे, उद्या पण करणार आहे. तुम्ही अं, बघायला या.